गावातील आदरणीय महाविकास आघाडीचे उमेदवार आणि आपल्या सर्वांचं नेतृत्व माननीय संग्रामदादा थोपटे यांच्या जाहीर पक्ष प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित युवा नेते, युवकांची दिल की धडकन, भोर वेल्हा मुळशीचं उभरतं नेतृत्व आदरणीय पृथ्वीराज भैया थोपटे, माझे सहकारी जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष महेशजी टापरे, उपस्थित राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे भोर तालुका युवक उपाध्यक्ष माननीय भरत नाना बोबडे, या विभागाचे सुपुत्र शिवप्रहार संघटनेचे अध्यक्ष माझे मित्र संतोषजी मोहिते, माझे सहकारी सारोळे गावचं नेतृत्व बाजार समितीचे संचालक महेशजी धाडवे, उपस्थित आवर्जून या कार्यक्रमाकरता आलेले आमचे सरपंच मित्र दीपकजी कुमकर, माझ्या गावातील आरोग्य दूत म्हणले जातात ते अक्षय भैया सोनवणे, खडकवासला विधानसभेचे युवक अध्यक्ष राहुलजी, उपस्थित जिल्हा आमच्या संघटनेचे काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस अशोकजी चव्हाण, आमचे कारखान्याचे माजी संचालक थोरले बंधू संजू भाऊ, माजी सरपंच आर्यन भाऊ, या विभागाचे आमचे कारखान्याचे संचालक माननीय आप्पासाहेब चव्हाण, अमोलजी निगडे, विजयराव सोनवणे, विजयराव गरुड, कुमाभाऊ सोनवणे, अमोल गजूभाऊ सोनवणे, राजू आप्पा सोनवणे, माझा बंधू मिलिंद या विभागाचा या गावचा सुपुत्र, ज्यांच्या घरी आपण बसले असे का आमचे बाजार समितीचे संचालक निलेश दादा उपस्थित, गुणंदपासून ते सारोळ्यापर्यंत आलेल्या भंगोली असतील, विद्यमान गावचे सर्व सरपंच, विविध विकास सोसायटीचे सर्व चेअरमन, आजी माजी पदाधिकारी, वेळेअभावी कुणाचा नामोल्लेख राहिला असेल, आत्ताच ज्यांनी भाषण केलं ते विकासजी पवार, विजयराव धुमाळ, ओमकार धुमाळ, सर्व आलेले आमचे जयवंतजी थोपटे असतील, सर्व कार्यकर्ते दादांवरती आणि काँग्रेस पक्षावरती प्रेम करणारे. वेळ बराचसा झालाय. काल परवा प्रचार दौऱ्यामध्ये सगळेजण वेगळं होतो आणि अचानक माझ्या लक्षात आलं की दादांचा सुद्धा धावता दौरा या ठिकाणी झाला, परंतु आमच्या न्हावी गावामध्ये त्यावेळेला या पंचक्रोशीमध्ये दादा भैया ही एक सारोळ्यापासून या गुणंदपर्यंतच्या पूर्व विभागाचं, जसं सारोळे आमचं नाक आहे किंवा गुणंद आमचा कळस आहे किंवा भोंगली आमचं हृदय आहे, परंतु या पांड्यापासून अगदी राजापूरपासून असणाऱ्या गावाचा उल्लेख जर केला तर दिल की धडकन म्हणता येईल ना, जसं तुम्हाला मी नाव घेतलं तसं या न्हावी गावातली सभा ही आमच्या भांबवडे, बेंजळवाडी आणि पंचक्रोशीचे हे भरतनाना आपलं नाक आहे. आणि न्हावीवरची सभा ज्या वेळेला होते त्याच वेळेला खऱ्या अर्थानं निवडणुकीचा म्हणतायत ना गुलाल हा काँग्रेस पक्षाचा आणि संग्रामदादांचा या न्हावीच्या सभेमध्ये लागतो. ही इथला इतिहास आहे. आणि मग बोलता बोलता आमचा विषय झाला, मला म्हटलं अरे न्हावीमधली आपली सभा राहून गेली. आणि मग अचानक लक्षात आलं की भैया तुमचा दौरा या विभागामध्ये झाला नाही. आणि मग आज भैया दौरा होण्याकरता महेश दादा एक 2 मिनिटं आमच्या न्हावी करता आता द्या. भैयांची वेळ आणि हे तुम्ही वेळ घेताय आमचा, बरोबर आहे, परंतु या न्हावी गावचं काय वैशिष्ट्य आहे हे भैयांच्या सुद्धा लक्षात आलं, कारण हे दादांनी त्या काळात फिरलो होतो. असो भैया, ही परंपरा आहे की ह्या न्हावीच्या ठिकाणी ज्या वेळेला सभा होती त्यावेळेला विजयाचा गुलाल हा या न्हावीमध्ये पडतो, अशा पद्धतीचे वातावरण या ठिकाणी आहे. आणि सुप्रियाताईंची सुद्धा शेवटची सभा या ठिकाणी घेण्याकरता बरेच अडचणी आल्या. मी सभा घेतली त्यावेळेला सभा होऊ नये म्हणून आपल्याच बरोबरच्या आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी बऱ्याचदा प्रयत्न सुद्धा बऱ्याचदा केला, हे तुम्हालाही माहिती. आणि त्यानंतर सुद्धा अगदी ताकदीने ही सभा घेण्याचा प्रयत्न केला आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी अक्षय आपण ती सभा या ठिकाणी पार पाडली. आणि त्यावेळेलाच मी म्हणलो होतं, ताई काही काळजी करू नका. ताई विचारत होत्या मला बऱ्याचदा सभामध्ये आवर्जून या ठिकाणी माझ्या सर्व मतदारांना सांगायचं, ताई आवर्जून विचारायचे, अध्यक्ष दादा सांगतायत कापूरमध्ये संग्राम दादा सांगत, ताई तुम्हाला 50,000चं कमीत कमी मताधिक्याने तुम्ही निवडून येतात. ताई म्हणायच्या कसं शक्य आहे, बाहेर वातावरण एवढे, इकडे अजित पवार त्यांच्या मंडळींना उभे केल्यानंतर सगळ्या मतदारसंघामध्ये सर्व अगदी जुन्या जाणत्या म्हाताऱ्या कोताऱ्यांपासून ते तरुणांपर्यंत वेगळी चर्चा होती, नेमकं मतमोजणीनंतर निकाल येणार काय. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना 84व्या वयामध्ये गद्दारी करून धोका देऊन हा त्यांचा असणारा घरातला नेता बाजूला टाकून आयत्या वेळेला आपल्या सख्या बहिणीसारख्या असणाऱ्या बहिणीला बाजूला सोडून तिच्या विरोधात आपल्या बायकोला उमेदवारी या ठिकाणी दिली, नक्की होणार काय? आणि संग्राम दादा ठामपणे सांगायचे, ताई कमीत कमी 50,000च्या मताने तुम्ही निवडून येणार आहे. आणि मग इथल्या सभेमध्ये पण तोच विषय झाला. ताई साशंक होत्या, म्हणल्या काही का होईना 2, 5, 10 हजारांनी जरी आले तरी सुद्धा भरपूर आहे. आणि संग्राम दादांनी दिलेला शब्द जो 9 मार्चच्या सभेमध्ये कापूरहोळ हरिश्चंद्रीच्या सभेमध्ये जो काही पहिला विजयी सभा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात पवार साहेबांची ज्याचं आयोजन झालं ते पहिल्यांदा आयोजन हे संग्रामदादा थोपट्यांनी केलं. आणि त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने ज्या वेळेला लोक आली ती पहिली सभा अख्ख्या महाराष्ट्राचा दिशा बदलणारी अशी ती सभा झाली. तुषारजी सदस्यांचा आमच्या उल्लेख करणं गरजेचे आहे. आमचे सहकारी तरुण युवा पत्रकार म्हणून या ठिकाणी आहेत. आणि आजचा मेळावा हा तरुणांचा मेळावा आहे. राजापूरचे आमचे दिलीपजी बागल, संतोषजी बोबडे, आमचे सर्व नवनाथजी वगैरे सर्व मंडळींचं पुनश्च एकदा स्वागत करतो. भैया, परवा दिवशी तुम्ही जाता जाता विषय झाला, इतर सगळ्या नियोजनामध्ये आजच्या ह्याचा विषय मी यांपाशी बोललो, भैया तुम्ही आमच्या भागात आला नाही, चारवेच्या खाली म्हणजे दादा आपल्याकडे ते आलेच नाही, तुम्ही खरं तर युवक अध्यक्ष आहे, तुम्ही ही वेळ मागून घेणं त्यांचा घर टू घर दौरा घेणं गरजेचं होतं. पण असो, आता आम्ही म्हाताऱ्यांनी म्हणायचं, तालुका अध्यक्ष म्हणजे थोडं ज्येष्ठ येतं, बरोबर आहे ना? म्हणजे फादर बॉडीचा अध्यक्ष आहे. मला अजून लोक विचारतात, त्याच्यात तुम्ही युवकचे अध्यक्ष आहे का? मी विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष होतो. नाही म्हणलं, मी आता फादर बॉडीचा अध्यक्ष आहे. असं पण तो जाता जाता आणि 1.5 दिवसापूर्वी फक्त ठरवलं, मला इथं भैया आवर्जून टीम करायचं माहिती परत ना शिवा महेश आर्यपर्यंत आपल्या माझ्या इथल्या नावीतल्या टीमचं नावी, पेंजळवाडी, भांबोड आणि ही दोन्ही नाव्या आमच्या, आमचा गणेश सोनवणे असेल, आमचा सचिन सोनवणे असेल, पलीकडचा आनंद बोलला मागाशी, आमचा नितीन भैयाचा पोरगा ओम पळतोय, आमचा बाजूचा पोरगा आप्पा आहे, राहुल बुवा आमचे सोनवणे, पोरं आमची एवढी तयार झाली. 1.5 दिवसात भैया आजच्या सभेचं त्यांनी नियोजन केलं, जेवणापासून ते अगदी टेबलापर्यंत त्यांच्याकरता खऱ्या अर्थाने एकदा टाळ्या वाजल्या पाहिजे. प्रणील भैयाचा आमचा नुसता वातागडी. कुठे प्रणील भैया? युवक दिले आपण, कुठे भैया? हातवर करा, एक शिट्टी होऊन जाऊ दे. प्रणील भैयासाठी एक जोरात शिट्टी होऊन जाऊ दे. कोण देणार आहे ना? उठ ना, अरे उठ की. त्याला युवकचं पद दिलं काय भैया? नुसता वाचा असतो. काय दादाच्या विरोधात कुणी बोललं ना, हा गडी तिथं चौकात जाग्यावर एखाद्याला जाग्यावर म्हटलं तर टाकायची याची भाषा. 3 दिवस गाडी आली नाही, 2 दिवस मला सकाळी उठलो, बाई दादा ती गाडी फिरती, आपली गाडी कुठे? दमच घेऊन द्या. अशा कार्यकर्ता पाहिजे. आणि हे युवकांचं भैया बळ आहे, हे युवकांचं स्पिरिट आहे. सर का ज्या ज्या वेळेला या महाराष्ट्रातल्या मातीतल्या युवकांच्या स्वाभिमानाला ज्या वेळेला कोणी धक्का देण्याचा प्रयत्न केला, त्या त्या वेळेला ही महाराष्ट्राची माती पेटून उठली आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थाने इतिहासाची क्रांती घडली. आज ती क्रांती पुनश्च एकदा आपल्याला भोर वेल्हा मुळशीत करून दाखवण्याची वेळ आहे. आज हा स्वाभिमानाचा लढा आहे. आजचा लढा हा निष्ठेचा लढा आहे. निष्ठा कशाला म्हणतात? ही सगळी जुनी जाणती मंडळी बसली. आज आदरणीय पवार साहेबांना गद्दारी करून ज्या वेळेला ह्या नेत्यांनी हे केलं, त्यावेळेला बारामती मतदारसंघाने 50,000 नाही, या भोर नुसत्या मतदार भोर वेल्हा मुळशीच म्हणजे बारामती अख्ख्या 6 मतदारसंघ आहेत. 6 मतदारसंघामध्ये नाही, दादांनी दिलेला शब्द संतोषराव या भोर वेल्हा मुळशी मतदारसंघातनं एकट्या मतदारसंघातनं 43,000चं लीड सुप्रियाताईंना दिलं. परत ना अख्ख्या मतदारसंघात म्हणजे ते बारामतीमध्ये 50,000 मिळेल, फक्त भोरमध्ये 43, बारामती नंतरच दुसरं लीड हे आपण दिलं. उद्या साहेब येत आहेत, उद्या शेतकऱ्यांचा जाणता राजा येतोय, हा वस्तादांचा वस्ताद येतोय आणि या वस्तादांनी 9 मार्चच्या कापूरच्या सभेतच संग्रामदादांच्या डोक्यावर हात या ठिकाणी ठेवला आहे. संग्राम थोपटे इथनं मागं काही झालं असेल विसरा, झालं गेलं होऊन गेलं भरत नाना. इथून पुढे हा महाराष्ट्राचा शरद पवार, हा शरदचंद्रजी पवार हा संग्राम थोपटेंच्या पाठीशी ठाम उभा आहे आणि तो एकदा ठाम उभा राहिला की काय होतं ही महाराष्ट्राची जनता दाखवून देईल. या शब्दात पवार साहेबांनी त्या ठिकाणी संग्रामदादांना तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आशीर्वाद दिले. त्याच वेळेला उमेदवारी डिक्लेअर झाली. जवळपास काय होणार आहे महाविकास आघाडीची माहिती आणि मग तरी चढाओढ चालली. चालू सभेमध्ये लोकसभेच्या सुप्रियाताई सुळेंचा प्रचार करता करता, चालू भाषणातनं भाषण करता करता ज्या वेळेला आता साहेबांनी आणि ताईंनी दादाचं नाव घेतलंय म्हणल्यानंतर विकासाचा खोटा बहाणा करून स्टेज सोडून पळून फॉर्म भरायच्या दिवशी सगळे बोलवले. अगोदर कापूर सभेत येऊन भाषण केलं. आपल्या आपल्या काही तालुक्यातल्या नेत्यांनी आदरणीय बाळासाहेब, स्वर्गीय बाळासाहेब, आदरणीय स्वाभिमान उद्धवजी ठाकरे, वर्षा बंगल्यातनं त्यांना सोडलं. वर्षा बंगला मुख्यमंत्री पदावरचा सोडायला लागला, आमच्या डोळ्यात अश्रू. आणि हे होते अशा पद्धतीच्या लोकांपुढे वल्गना भावना केल्या. आणि अचानक काय झालं, दादांचं नाव आलं, विकासाच्या नावाखाली यांनी अजित पवार पक्षामध्ये प्रवेश केला. या नेत्यांनी प्रवेश केला. भरत नाना हे इथं सांगितलं पाहिजे, या नावीमध्ये हे सांगितलं पाहिजे. नुसताच पाहुणा पाहुणा करायचा. ओमकार तू आता काही शब्द बोललास, पाहुणा रावळा म्हणून एकदा बसायला टाकलं, पाहुणा रावळा म्हणून दुसऱ्यांदा बसायला टाकलं. आता ही भैया तिसरी वेळ आहे, आता बाद झालं. म्हणतात ना, खायचं ताट द्यावं पण बसायचा पाठ कधी कधी द्यायचा नसतो गोरखराव, लक्षात घ्या. आणि ह्या पद्धतीनं आजपर्यंत आपण दिला असेल, पण इथून पुढं बसायचा पाठ आता आमचा मिळणार नाही, कारण तुमचा पाठच राहिला नाही. कुठला पक्ष, कुठली निष्ठा? काल कुठं काँग्रेस, उद्या कुठं राष्ट्रवादी काँग्रेस, मग कुठं शिवसेना, मग कुठं बाळासाहेबांचं नाव घेऊन शिवसेना, मग कुठं उद्धव ठाकरे गट, मग अचानक सोडला आणि कुठल्या गटात गेल्या? मिंदे गटात प्रवेश केला. बरोबर आहे ना मित्रांनो, कळतंय ना मी काय बोलतोय ते? आणि आता मिंदे गटातनं म्हणजे तिथंही डावललं, तिकीट मिळालं नाही, त्यावेळेला अपक्षाचा पाठ घेऊन तुमच्या समोर थाट मांडायला ही मंडळी येतात. अरे कुठल्या तोंडाने येतात ह्याचं मला उत्तर पाहिजे. आणि इथल्या जनतेला, आमच्या न्हावी मंगोलीच्या जनतेला याचं उत्तर पाहिजे. येत्या 20 तारखेला त्याचं उत्तर आज मतदारांनी मतपेटीमध्ये संग्रामदादांना देऊन या ठिकाणी दाखवून द्यायचंय. निष्ठा काय असती? महेशराव तुम्ही बोललात, एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा आमदार झाल्यानंतर सुद्धा विधानसभेचं ज्या वेळेला अध्यक्षपदाची वेळ आली, आदरणीय नाना भाऊ पटेल यांनी राजीनामा दिल्यानंतर त्या ठिकाणी काँग्रेसचा महाविकास आघाडीचा गटनेता म्हणून त्या ठिकाणी देण्याची वेळ आली होती. संग्रामदादांना देण्यात आली होती. हातातोंडात आलेला घास अचानक हिरावून नेला कुठल्या तरी विचारांनी, कुठल्या तरी दिशेने. संग्रामदादांचा विरोधी पक्ष नेतेपद हे त्या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी त्यांचं ते पद त्यांना काढून घेतलं. लोक चर्चा करायला लागली महाराष्ट्रातनं, मला फोन यायची, शैलेश दादा नक्की काय आहे? दादा काय भाजपमध्ये प्रवेश करतायत, दादा काय कुठल्या ह्याच्यात जातायत? एकच शब्द सांगायचो, कुठल्याही परिस्थितीत काही झालं तरी संग्राम दादा थोपटे साहेबांचा जो विचार आहे आज तागायत त्यांनी गेल्या 40 नाही 50 वर्षात पक्षाची निष्ठा सोडली नाही, कदापि ते सोडणार नाही. आणि तेच झालं. नंतर विरोध आलं, परत आलं ते मला वाटतं पहिल्यांदा मी आता ह्याचं म्हणलो विरोधी पक्षनेतेपद, त्याच्यानंतरचा विषय होता म्हणजे सत्ता असताना विधिमंडळाचं अध्यक्षपद ज्या वेळेला देण्याची वेळ आली त्याही वेळेला अक्षरशः त्याच्यामुळं महाविकास आघाडीचं सरकार त्याच्यामध्ये गेलं. जर का दादांना अशी चर्चा आहे, बरोबर ना आप्पा, जर त्यावेळेला अध्यक्षपद दिलं असतं तर ही वेळ आली नसती महाविकास आघाडीवरती. असो, त्यावेळेला संग्राम दादा निष्ठावंत राहिले आणि कॅबिनेटमध्ये नाव येणार अशा पद्धतीची चर्चा असताना सुद्धा काही आमचे विश्वनाथजी कदम किंवा बाळासाहेब कदम, स्वर्गीय पतंगराव कदम गेल्यानंतर त्यांची निष्ठा म्हणून पहिल्याच टर्ममध्ये त्यांना मंत्रीपद दिलं. त्यावेळेला संग्रामदादाला डावलण्यात आलं. सांगा मला मित्रांनो, तुम्ही असता तर काय केलं असतं? पण नाही, निष्ठा आणि पक्ष हे थोपटे साहेबांकडून जे शिकलं हे संग्राम दादा. आणि म्हणून हा उमेदवारांमधला मला फरक सांगायचा आहे. निष्ठा काय असते? ज्या मावळ्यांनी स्वाभिमानाकरता पावनखिंड लढवली बाजी प्रभू देशपांडेंनी, जोपर्यंत माझा नेता माझी गळावरची तोप ऐकायला येत नाही तोपर्यंत लढत राहिला आणि शेवटी तोफेचा आवाज ऐकून प्राण सोडला. ती निष्ठा, ती छत्रपतींनी दिलेली शिकवण आणि ती मावळ्यांची असणारा स्वाभिमान. फरक आहे मित्रांनो. आता आज काही भाषणं झाली, मला ते आवर्जून बोलायचं होतं. भैया थोडा वेळ घेतो 2 मिनिटं, पण मुद्दा हा आता हे झालं. आता आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांची तुषारजी आहेत पत्रकार, त्यांच्याकडे live चाललं होतं, live भोरमध्ये आरआरच्या ग्राउंडवर भव्य सभा झाली. काय सभा आणि कुणाकरता सभा? मला एक सांगा, इथं असणाऱ्या मावळ्यांनो, इथं असणाऱ्या माझ्या शेतकऱ्यांनो, काही अडचण आली, काही कुठं लाईटचा प्रश्न आला, पहिला फोन आमच्या नितीन पाटलाचा आम्हाला असतो. कुठे नितीन पाटील? ट्रॅक्टरचं काय झालं, कशाचं काय, काय गुमाव सारखा जोर. अरे हर घडीला आपण जातोय. किकवीच्या MSCBत काय झालं, महेश कुठं काय झालं, पाण्याचं पाणी खाली सोडलं ना जास्त तरी भैया सांगणार दादांना फोन असतो रात्री, बाई दादा यावेळेला लय पाणी सोडले खाली. एकदा जाऊन आम्ही विठ्ठलरावांनी ती जाऊन ती महेशराव गेट बंद केलं वीरचं दारणाचं, बरोबर ना बाळासाहेब? असो, आता त्या सभेमध्ये म्हणले काल परवा भोर वेल्हा मुळशीच्या फार भल्या मोठ्या नेत्यांनी प्रवेश केला. कळला का कोणाला प्रवेश झालेला?
आणि त्या प्रवेश केलेल्या नेत्यांनी भाषणं दिली. ती भाषणं द्यायची म्हणून काल वातावरण निर्मिती करायची म्हणून एक खोटी पोस्ट मोबाईलच्या ह्याच्यावरती पोस्ट जयवंत, बरोबर ना, बातमी नव्हे तुषारजी, मी काल सांगितलं, पत्रकार परिषद लगेच घेतली पाहिजे आम्ही. आणि त्या बातमीमध्ये सांगितलं की असा असा म्हणजे त्यांनी प्रवेश केला काल गपचूप जाऊन एकट्याने, गावातला एक सुद्धा कार्यकर्ता त्या माणसाबरोबर आला नाही. एकट्या यशवंत डाळ म्हणून शहरातल्या त्या आमच्या कार्यकर्त्याला घेऊन गाडीत त्यांच्या बसून मागच्या सीटवर पुढच्या सीटवर बसून अजित पवारांकडे कुठं बारामतीत गेले का कुठं गेले का माहित नाही, आणि तिथं जाऊन गळ्यात कपडे घातले. अरे पक्ष प्रवेश कसा असतो हे आता इथं छोट्याशा माझ्या नावीतल्या सभेमध्ये तुम्ही मंडळींनी डोळ्यांनी बघितलंय किती शेकडोंच्या संख्येने युवकांनी प्रवेश केला. अरे एवढा ताकदीचा नेता तो तू एकटा गेलास. आणि नाही नाही म्हणले, मी अचानक गेलो, माझ्यावरती काय ताण असेल, दबाव असेल, मी अचानक निर्णय केला उद्याच्या सभेत माझ्याबरोबर हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार. आज काळ कुत्रं बी फिरकला नाही तिकडे. आजच्या सभेमध्ये एकटेच भाषण करत होते. अरे बोलायला आम्हालाही येतं, महेशराव, आम्ही बोलायचं आता बंद केले, कमी केले का? तुम्हा तरुण मंडळींना, युवकांना संधी मिळाली पाहिजे. हा युवकांचा मेळावा आहे. खरंच मला बोलायचं नव्हतं, जगूनाना आमचे बसलेत काल, नाना तिथं दादा आले तर बैलगाडीवरनं चालली होती. नाना नाना म्हणलं या, यांनी जाऊन कपडे घालसतो तर दादा पुढच्या ह्याच्यात गेले गावात. असू दे, प्रेम आहे, दिसतंय. बाबासाहेब आमचे बसले तिथे, सरपंच आहेत किरण आप्पा करून, आप्पा कुठे आहेत ना, म्हणजे ही दिसतंय. काय झालं कापलं ना, काल मी पत्रकार परिषदेत सांगितलं. असो, काय म्हणले, मी एकटा नव्हे, आम्ही तिघ तिघ येणार होतो, आमचं ठरलं होतं. कुणाचं? काँग्रेस पक्षातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येणार होतो. काय ठरलं होतं? आम्ही काँग्रेस पक्ष सोडायचा आणि राष्ट्रवादीत प्रवेश करायचं ठरलं होतं. आणि अचानक त्यांनी काय म्हणले, माघार घेतली आणि मी एकटाच मग आलो. अरे तू शेकडोच्या हजारोच्या संख्येने जाणारा, तू गपचूप काळ्या रात्री कुठंतरी निघून गेला. त्या दिवशी तू सकाळी प्रवेश केला ना, तू एकटा प्रवेश केला, तुझ्या गावातली 300 पोरं आणि गावातले ग्रामस्थ हे संग्राम दादाला भेटायसाठी सकाळपासून संध्याकाळी रात्री 12 वाजेपर्यंत भोरमध्ये वाट बघत होते. दादा आल्यानंतर त्यांनी श्वास सोडला. दादा कोण आमचा एखादा कार्य गेला असेल ना कार्यकर्ता, आता त्याला गावात सुद्धा ती किंमत राहिली नाही. हे गावकऱ्यांनी दाखवलेलं. वेनवडी गावचे, सतीश चव्हाणच्या गावची शेकडो पोरं ज्या दिवशी त्यांनी प्रवेश केला त्याच दिवशी भोरमध्ये संग्रामदादांच्या कडेला उभा राहून फोटो काढून जल्लोष साजरा करत होते.
विष्णूचा पोरगा असेल नाही का?
हो, आता हे नाव वडिलांपासून येतं असो. आणि मग ह्या मंडळींनी कशात सामील झाले? मागचा मी एक पक्षप्रवेश सांगितला आणि परत काय आता त्या उमेदवारांनी बोंब लावली की आम्ही विकासाकरता गेलो आणि आता म्हणतात महाविकास आघाडीतनं तिकीट नाही मिळालं की आम्ही गेलो, आमच्यावरती अन्याय झाला, अजित पवारांनी पण आमच्यावरती अन्याय केला असं म्हणून हे निघून गेले. असे उमेदवार आणि असे नेते आता हे मिंदे गटात का गेले याचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे. राहिला सतीश चव्हाणांचा विषय, याही उपर त्यांनी पृथ्वीराज भैयावर सुद्धा टीका केली. झालं एकच मिनिटाचं, भैयावरती सुद्धा टीका केली. म्हणजे पृथ्वीराज भैया वाडवडिलांचा जे थोपटे साहेबांचे वंशज म्हणून आहेत, हे वागणूक आम्हाला चांगली देत नाही. आज मी भैया एक बोलण्यासाठी 2 मिनिटं जास्तीची घेतो, माफ करा. आज पृथ्वीराज भैयासारखा विनयशील आज गावात आले तर तुम्ही बघितलं शिवाजी दादा, शिवाजी आबा त्या अगदी वसंत बापू सोनवणेंचे सुद्धा पाय त्यांनी धरले. काय असेल ते असो की त्या बाबतीमध्ये विनयशीलता बोलण्यामध्ये हे रमेश काका ह्या गोष्टीचा किती विपर्यास केला जातो आणि अशा काहीतरी गोष्टी रंगून हे महाराज जे गेलेले आहेत, आज त्यांना मी उत्तर पत्रकार परिषदेमध्ये दिलो. शैलेश दादा सोनवणे ज्या वेळेला 2007ला पंचायत समितीला तुम्ही मंडळींनी निवडून दिलात या भोंगळगरी प्रतिनिधी, त्यावेळेला संग्रामदादा थोपटे हे खानापूर गणात पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून होते. आम्ही विरोधी बाकांवरती होतो तुषार, परंतु एक मतांचा आणि तत्वाचा विचार त्यावेळेला जुळला. एक निष्ठा काय असती त्यांच्याकडून बघितली, काम काय असतो, विकास काय असतो. आणि ज्या वेळेला आघाडी ज्या वेळेला झाली त्यावेळेला एकट्या शैलेशदादांनी संग्रामदादांचं काम केलं. 2009 पासून आज तागायत संग्रामदादांची पाठ आणि खांद्याला खांदा लावलेला सोडला नाही. आणि आमच्या रक्तात काँग्रेस आहे आणि आमच्या हृदयामध्ये संग्रामदादा आहे फक्त. हा फरक तुमच्या आणि आमच्या मधला आहे भैया, हा कधी शेवटपर्यंत संतोषराव जाणार नाही. असो, वेळ बराचसा झालाय, भैयांचं भाषण आपल्याला ऐकायचं, भैया खूप बोलण्यासारखे, म्हणून म्हटलं नाही नावीची सभा फार बारीक नसती अक्षय भैया. हे नावीच्या म्हणजे नावी म्हणजे फक्त नावी नाही, हे पंचक्रोशीचं माती आणि हे पाणी असे की याचं जर पाणी चाकलं ना तर भले भले गारद होतात. आणि येत्या 20 तारखेला मित्रांनो आपल्याला हे पाणी दाखवून द्यायचंय. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या कुठल्याही प्रलंबनाला कोण तो मांडेकर, काय त्या मांडेकरला काळा का गोरा बघितलाय काय तू? पुढच्या म्हाताऱ्या माणसांनी सांगावं, कोण मांडेकर नाव तरी ऐकलं होतं का? कोण दगड्या? अरे काय त्याचा संबंध, काय आपल्या नावीशी पैंजळवाडी संबंध आहे सांगा ना. काय आणलं का त्याने? एक दगड तरी आपल्या गावात टाकला का? अरे पोरांना तुम्ही सांगा ना, आमचा आलाय किरण, काय त्याला याच्यामध्ये? आज लक्ष्मी आईचं मंदिर वाठारमधलं होतं. अरे वीर पुनर्वसन मध्ये एकेका गावात 1.5-1.5 कोटीची कामं संग्रामदादांनी आणली.
माझा कारखाना आज थोपटे साहेबांनी स्थापन केलेला, शेकडो पुरं आता म्हातारी झाली, रिटायर होऊन ती बाजूला पडली. तो 85 वर्ष, त्याला 85 कोटी रुपये कर्ज NRBC कडून ज्या वेळेला दादांनी मंजूर करून आणलं, या सरकारने फक्त सुप्रियाताईचं काम का केलं, माझ्या बायकोला का पाडलं म्हणून मिळालेलं कर्ज 85 कोटी हातात पडून दिलं नाही आणि त्याच्यामुळं माझ्या असणाऱ्या कामगारांचा पगार सुद्धा दिवाळीला देता येत नाही. अशी परिस्थिती असताना त्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला विचारायचं काम कुणाचं आहे? तुम्हा शेतकऱ्यांचं आहे. उसाला भाव मिळत नाही. ज्या जिल्हा बँकेच्या कार्यक्षेत्रात पुणे BDCC बँकेच्या हा राजगड कारखाना येतो, त्याला सोडून गेल्या 2007 पासून त्यांचं सासूरवाडी असणारं पालकमंत्र्याची सासूरवाडी उस्मानाबादच्या कारखान्याला भैया कर्ज 7-7 कोटी रुपये पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक देते आणि आपल्या याला साधं 10 कोटी रुपये कर्ज देऊ शकत नाही गोरख त्या. कुणावरती अन्याय करताय? माझ्या नावी बंबोली या पूर्व पट्ट्यातल्या पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यावरती अन्याय करताय. दरवेळेला ह्यांनी अडवणूक करायची, आमचे धंदे बंद करायचे, आमच्या वाहतूक तोड यंत्रणा आमची या ठिकाणी कुठे आहेत आमची आहेत मंडळी या गावातली सगळी मंडळींचं पोटपाणी या कारखान्यावरती आणि आमच्या पोटावरती. सुधाकर तुला सांगून ठेवतोय, आजपर्यंत भाऊ म्हणून तू आहेस, शैलेश दादा तुझा भाऊ म्हणून सांगतोस ना, आज तुला सांगतो, आजपर्यंत पाहुण्याला ताट दिलं, आजपर्यंत माठ दिलं, आता जर का पाठ दिला ना पाहुणा म्हणून, आज शैलेश दादा आहे तुला सांगतो, एक सुद्धा मत आपल्या इथलं हे संग्राम दादा सोडून जर कुणाला झालं तर याद राखा माझ्या मित्रांनो, ही शेवटची वेळ आहे. कारण हा संग्राम दादा उद्याचा भावी पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री आहे, त्यावेळेला कुणी बोलू नका शैलेश दादा, माझं संग्राम दादाकडे काम आहे तेवढं घेऊन चला. बरोबर आहे ना बाळासाहेब? अशोकराव बस चला, असो वेळ बराचसा झाला, माफ करा मित्रांनो, ही वेळ आहे. आज तुम्ही पाया बांधलात, मंदिर बांधलं आणि कळस चढवायची फक्त वेळ आहे. आणि कुठल्या दगड्या मांडेकराला नाही तर कुठल्या कुठल्या तीन नाही फुसक्या रिक्षामध्ये बसण्याचा कोणी प्रयत्न करू नका. काल कोणतरी म्हणलं ते गाड्या काढलं, किटलीत भरलं आणि रिक्षात बसून धक मारत पाठवून दिलं घाटाच्या पलीकडे. चला असो, आता ते काम करायची वेळ आली. निष्ठा, विश्वास, प्रगती आणि विकास या सगळ्याचा बंध हा संग्राम दादा एवढाच आणि हाताचा पंजा लक्षात ठेवा. आणि सगळ्यात जास्त लीड जर का अख्ख्या भोर वेल्हा मुळशीतनं आलं तर ते सारोळ्याच्या खाली या पंचकृषीमधनं याच्यात आलं पाहिजे. आता या विभागाचं एक शेवटचं सांगतो, या विभागाचे आमचे मित्र सहकारी जिल्हा परिषद सदस्य माजी, ते आता काम करतायत. भरत नाना आपण भेटलो, आम्ही म्हटलं चांगले आहेत, माझे आदर्श मित्र आहेत ते, आदर्श मित्र, आदर्श जिल्हा परिषद सदस्य. मागच्या वेळेला संग्रामदादांचं काम कुणी केलं?
सांगा ना, केलं का नाही मागच्या आदर्श जिल्हा परिषद सदस्यांनी? संतोषराव, मागच्या विधानसभेला संग्रामदादाचं काम, महेशराव तुम्हाला माहिती, तुम्हीच मध्यस्थी होतात, बरोबर आहे का चूक आहे? संग्रामदादांचं काम मागचे आदर्श जिल्हा परिषद सदस्य आदरणीय चंद्रकांतजी बाठे यांनी केलं. आता सुद्धा त्यावेळेला आघाडी होती, आता तर महाविकास आघाडी आहे. आता तर खऱ्या अर्थानं त्यांनी जास्त जोराने करायला पाहिजे. कुठल्या दगड्या मांडेकरासाठी त्यांनी कशाला आपला शब्द वेळा घालावा? हा तुम्ही उभा असताना तर मान्य, शैलेश दादा मी थांबला असता, दादांना म्हटलं असतं, दादा एवढी बार माफ करा, आमचा भाग आहे, आमची माती आहे. आता मग भोर तालुका आहे ना, भोरची माती आपली आहे का नाही? मग त्यांनी कुणाचं म्हटलं पाहिजे? संग्रामदादा नाव घेत, ती कशाला मांडेकरांचं नाव घेतात? हा प्रश्न तुम्ही विचारायचा मित्रांनो. येणार ते दारात सांगणार, आजच खुडा, तुमची वेळ आली, तुमचं बघू. या वेळेला नाही, 20 तारखेला फक्त आणि फक्त हाताचा, जोरात बोला, हाताचा एकच वादा, एकच वादा. धन्यवाद.